मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये CST स्थानक हे कायम गरबजलेले स्थानक असते. दररोज मोठ्या प्रमाणात प्रवाशांची या स्थानकावर मोठी गर्दी असते. देशातील सर्वात मोठ्या गर्दी असलेल्या रेल्वे स्थानकांपैकी CST हे एक स्थानक आहे. या स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर सकाळी 11:30च्या सुमारास ट्रेन येत असताना एका कंत्राटी ऑपरेटरचे मशीनवरील नियंत्रण सुटल्याने मशीन थेट ट्रॅकवर जाऊन पडली. कोणतीही दुखापत किंवा नुकसान झालेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार, प्लॅटफॉर्म क्लिनिंग मशीन ही साफसफाई करीत असताना रेल्वे ट्रॅकवर पडली. मोटरमनने वेळीच सावधगिरी आणि सतर्कता दाखवत लोकल ट्रेन जागीच थांबवल्यामुळे मोठी दुर्घटना टळली, असे एका अधिकाऱ्याने सांगितले. काही लोकांच्या मदतीने सुरक्षा कर्मचाऱ्यांनी क्लिनिंग मशीन ट्रॅकवरून काढून टाकले. खरं तर क्लिनिंग मशीनमध्ये अनेक मोठ्या ज्वलनशील बॅटरी होत्या, ज्यामुळे अपघाताचा धोका आणखी वाढला असता. ट्रॅकवरून ही मशीन बाहेर काढायला वेळ लागल्यानं बराच वेळ लोकल स्थानकाच्या बाहेर खोळंबली आहे.